हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात होते. तर आम्ही गजानन महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत. गजानन महाराजांच्या मंदिराचे म्हणजे शेगावचे भरपूर असे व्हिडिओ मी टाकले, आजूबाजूच्या एरियाचे भरपूर मंदिरांचे खूप असे व्हिडिओ टाकलेले आहेत. चॅनलला सगळे व्हिडिओ नक्की बघा. तर आज आहे गुरुवार. गुरुवारी आम्ही गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. गजानन महाराजांच्या दर्शनाला गुरुवारी खूप अशी गर्दी असते. सकाळचे 6-7 वाजेपासून म्हणजे भरपूर अशी खूपच गर्दी असते. आम्ही सकाळीच आलेलो आहोत तरीसुद्धा भरपूर आजूबाजूला गर्दी होती. आणि म्हटलं चला आता आपण किती वेळ लागतो ते बघूया. तर मग तिथे लिहिलेलंच असतं की महाराजांच्या दर्शनाला किती वेळ लागणार आहे ते. तर तिथे लिहिलेलं होतं की जवळजवळ 2-2.5 तास लागेल, म्हणून आम्ही पटापट पटापट चढलो पायऱ्या आणि बघतो तर काय, तर इथे गुरुवारी म्हणजे खूप गर्दी असल्यामुळे तर खूप लांबपर्यंत चालत जावं लागतं. त्या गर्दी जिथपर्यंत असते तिथपर्यंत असं चालतच जावं लागतं. आणि हे बघा इकडे भरपूर मोठा असा ट्रॅक वाढवलेला आहे. आता मंदिराचा हा नवीनच भाग झालेला आहे. तर हा पोर्शन आधी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा एवढा नव्हता हा वाढलेला, तर हा भरपूर असा पोर्शन वाढलेला आहे. आणि गर्दी असल्यामुळे बरेच लोक वापस येत होते की म्हणे 2.5 तास लागणार आहेत, म्हणून आम्ही आता मुखदर्शन घेणार आहोत असं बरेच जण म्हणत होते. तर मी म्हटलं नाही, गुरुवार आहे, आपल्याला दर्शन घ्यायचंच आहे म्हणून. तर हे बघा इकडचा मी तुम्हाला गुरुवारीचा हा पोर्शन असा उघडा असतो त्या हे तुम्हाला दाखवते पूर्ण व्हिडिओमध्ये, नक्की बघा शेवटपर्यंत. कारण हा अनुभव जे जातात गुरुवारी त्यांनाच हा अनुभव येतो आणि ज्यांना नाही जमत तर त्यांना घरी बसल्या बसल्या हा व्हिडिओ बघायला भेटतोय माऊलींचा. तर खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे. हे बघा इथून झाले आहे भरपूर अशी रांग, खूप लांबपर्यंत ट्रॅक आम्ही चालतच आलेलो आहोत आणि ते रांग थांबतच नव्हती. बापरे, भरपूर असं लांब चालत जायचं आहे. तेच म्हटलं की कुठपर्यंत आता चालायचं आहे, कुठपर्यंत चालायचं आहे. तर आम्ही कंटिन्यू चालतोच आहोत, चालतोच आहोत. आणि बरेच जण रिटर्न येत होते, तर त्यांना विचारलं तर म्हणे भरपूर लांब असं चालतच जायचं आहे म्हणे. हा ट्रॅक खूप मोठा वाढवला आहे आता हा, कारण गर्दी खूप जास्त होते गुरुवारी. आणि अर्थातच सगळ्यांना माऊलींचे खूप चांगले अनुभव आलेले आहेत, त्यांच्यावर खूप सगळ्यांचा विश्वास बसलेला आहे आपल्या माऊलीवर. त्याच्यामुळे भाविक भरपूर अशा संख्येने गुरुवारी येतच असतात. बरेच जण रिटर्न जात आहे हे बघा, कारण इतक्या लांबपर्यंत म्हणजे आता इथपर्यंत यायला 2.5 तास म्हणता येते, तर एखाद्या वेळेस 2.5 ते 3 तासही होऊ शकतात, कारण किती टाईम लागेल ते सांगू शकत नाही, कारण भरपूर अशी गर्दी आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असे बाक पण ठेवले त्यांनी बसण्यासाठी की भाविक चालून चालून थकतात बा म्हणून. जवळजवळ आम्ही 1-2 किलोमीटर चालले असतील असं मला तरी वाटतंय, कारण भरपूर असं चालत जायचं. एक आहे की तिथे सगळी स्वच्छता आहे आणि प्रत्येक ठिकाणी लाईट आहेत आणि AC बसवलेले, फॅन चालू आहेत, त्याच्यामुळे असं थकल्यासारखं नाही वाटत, अगदी उत्साहच वाटतो. जरी गर्दी भरपूर असली तरी असं वाटतं की नाही आपल्याला माऊलींचं दर्शन घ्यायचं आहे म्हणून. तर हे बघा, आम्ही कंटिन्यू केव्हापासून चालतोच आहोत आणि अजूनही गर्दी थांबत नाही आहे आणि ही रांग कुठपर्यंत आहे ते अजूनही माहिती नाही आहे. तर खरंच भाविकांना एवढे अनुभव आलेले असतात. हे बघा, लांबपर्यंत खूप असे चालत आलो आहे आम्ही आणि अजून भरपूर अशी गर्दी आहे, ती नेमकी कुठपर्यंत आहे ते मी सांगू शकत नाही. आणि इथे सकाळी सकाळी झाडझूड पुसपास स्वच्छता तरी कंटिन्यू गजानन महाराजांच्या मंदिरात चालूच असतात. खरंच सेवेकरी खरंच खूपच त्यांच्या रूपामध्ये देवच आहेत असंच मला वाटतं खरंच खूप. आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये माऊली हा शब्द, मी बऱ्याच जणांना विचारत होते की कुठपर्यंत आहे हा ट्रॅक, तर ते म्हणत होते की आहे अजून थोडं पुढे चालत जावं लागेल. अरे बापरे म्हटलं, भरपूर असं आहे. तर आम्ही थोडा वेळ थांबलो, म्हटलं बघूया आता खरंच काय करावं, खूप मोठी गर्दी आहे, रांग खूपच मोठे आहे. पण तरी म्हटलं नाही आपल्याला आज दर्शन घ्यायचंच आहे गजानन महाराजांचं, तर त्याच्यामुळे म्हटलं काही हरकत नाही, आपल्याला टाईम लागला तरी चालेल, पण आपल्याला गजानन माऊलींचं दर्शन घ्यायचंच आहे. हा थकलेला होता पण म्हटलं नाही तरी आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तरी आम्ही आलो आता पटकन चालत चालत की चला आपल्याला आता अजून गर्दी खूप वाढून जाईल म्हणून आम्ही पळतच आलो आणि रांगेत उभं राहिलो. हे बघा मागचे पण लोक बघा, मागे आमच्या मागेही एवढी गर्दी आली आता की बस विचार करा की केवढी अशी गर्दी असणार आहे, किती टाईम लागेल हे सांगू शकत नाही. आणि बरेच जण फोटो व्हिडिओ करताय, भरपूर अशी गर्दीच गर्दी आहे. मागे पण बघा, हे बघा खूप अशी गर्दी आहे, म्हणजे आमच्या मागेच एवढे लोक आहे, पुढे तर भरपूर होतेच, तुम्हाला तेव्हा दाखवलं मी. आणि आताही भरपूर अशी मागे गर्दी आहे. तर ह्या गर्दीचा एक मला खूप छान असा फायदा झाला, तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आम्हाला जवळजवळ 2-2.5 तास लागणार होते दर्शनाला, त्याच्यामुळे आम्ही थोडं थांबत बसत सगळ्यांची ओळख करत गप्पा मारत मारत पुढे चाललो आणि त्यातून बऱ्याच जणांचे गजानन महाराजांचे अनुभव ऐकायला मिळाले. कारण बरेच जण शेतकरी पण होते, तर त्यांना सहज विचारलं, दादा तुम्ही कुठले, ताई तुम्ही कुठल्या, तर त्यांनी भरपूर असे माऊलींचे अनुभव त्यांचे सांगितले. तर जे शेतकरी दादा होते तर ते म्हणे माझ्या शेतामध्ये मला अपेक्षेपेक्षाही माऊलींच्या याच्याने खूप जास्त असं उत्पन्न झालं आहे आणि त्या आनंदानेच मी महाराजांचं दर्शन इथे घ्यायला आलेलो आहे म्हणे. तर दुसऱ्या ताई आहेत तर त्याही सांगत होत्या की गजानन माऊलींचे भरपूर असे अनुभव मला आले, त्या म्हणजे दर गुरुवारी मी येते म्हणे आणि जेव्हा पण मी गुरुवारी नंतर घरी जाते तर मला खूप असे माझे चांगल्या गोष्टी घडतात म्हणे, माझ्या घरात खूपच अशा आनंदाच्या गोष्टी घडल्या आहे म्हणे. जोपर्यंत मी अनुभव घेतले नव्हते आणि माऊलींच्या दर्शनाला येत नव्हते तोपर्यंत खूप मानसिक टेन्शनमधून निघत होतो आणि जेव्हा आम्ही अशा ह्या माऊलींच्या दर्शनाच्या फेऱ्या सुरू केल्या तर तेव्हा आमच्या घरातल्या आनंदी आनंद खूपच वाढला आहे म्हणे. तर भरपूर असे सांगितले. तर काही जण दुसऱ्या अजून त्या लेडीज होत्या तर त्या सांगत होत्या आमच्या मुलाचं लग्न जमत नव्हतं, तर मी खूप अशी लग्नासाठी टेन्शनमध्ये होती. भरपूर वेळेस आम्ही इथे जा तिथे जा नकार आणि खूप मानसिक टेन्शनमधून निघाली म्हणे. आणि त्याच्यानंतर माऊलींनी असा काही चमत्कार केला की मुलाचं लग्न जमलं आणि त्याच आनंदाने आम्ही दर्शनाला आलेलो आहोत म्हणे. तर भरपूर जणांनी असे त्यांचे खूप छान छान अनुभव सांगितले. आम्ही जवळजवळ 2-2.5 तास सगळे इथे भक्त आजूबाजूला होतो, तर बरेच जण आणि प्रत्येकजण सांगत होते की मला पण असा अनुभव आला, मला तसा अनुभव आला. आणि हा ट्रॅक खूपच मोठा आहे बघा. हा एक हॉल आहे, तिथूनही असं चालत येण्यासारखंच आहे बुवा. जर खूपच जास्त लिमिटच्या बाहेर गर्दी वाढली तर बहुतेक हा चालू करत असतील. तर आमचा हा 2-2.5 तासाचा जो अनुभव होता तर माऊलींच्या अनुभवाचाच खजिना एकमेकांना सांगत होतो आम्ही. तर खरंच बऱ्याच जणांना इतके छान छान अनुभव आले. इथे काही असं नाही की खूप श्रीमंत आणि खूप गरीब लोक आहेत म्हणून, सगळे एकाच लेवलचे लोक झालेले आहेत, सगळे भाविकच आहेत आणि त्यांना अनुभव आले म्हणून ते इथे आहेत उभे. आणि खरंच त्या अनुभवामुळे आम्हाला 2-2.5 तास कसे गेले तेही नाही समजलं. भरपूर जण भरपूर काही काही गोष्टी सांगत होते. खरंच आनंद वाटत होता की खरंच माऊलींचा वर किती जणांचा विश्वास आहे आणि अनुभवामुळे त्यांचा विश्वासच बसला आहे. माऊलींचा अनुभवच इतका छान येतो की ज्याला अनुभव येतो तोच सांगू शकतो की काय असेल म्हणून. तर ही जी साईडला रांग चालू आहे ती मुखदर्शनासाठी रांग आहे. ज्यांना ह्या 2-2.5 तास उभं राहणं शक्य नाही, कारण बऱ्याच जणांना पायदुखी गुडघेदुखीचा त्रास असतो, इतका वेळ ते थांबू नाही शकत. काही त्रास असला तर ते फक्त मुखदर्शन घेतात आणि मग नंतर ज्याला बघायचं असतं, पूर्ण दर्शन घ्यायचं असतं तर ते थांबू शकतात. पुढचा व्हिडिओ मी करू नाही शकले, तर माऊलींच्या इथे लिहिलेलंच आहे की तुम्ही तिथे व्हिडिओ फोटो घेऊ नाही शकत बा म्हणून, त्याच्यामुळे मी व्हिडिओ फोटो नाही घेऊ शकले तिथला. दर्शन झाल्यानंतर मग आम्ही खाली आलो आणि खाली आल्यानंतर मग मी हा इथला व्हिडिओ केलेला आहे माऊलींचा. खरंच बऱ्याच जणांना इतके छान छान अनुभव आलेले आहेत. हे ऐकल्यानंतर मन अगदी प्रसन्न झालं. आम्हाला 2-2.5 तास जरी आम्ही तिथे थांबलो तरी आम्हाला काही वाटलंच नाही की आपण 2-2.5 तास थांबलो असेल म्हणून, कारण तो आनंदच काही वेगळाच होता. तर दर गुरुवारी इथे खूप अशी गर्दी असते. गुरुवार म्हटलं म्हणजे भाविक बरेच जण गुरुवारीच येतात दर्शनासाठी. बऱ्याच जणांचे अनुभव ऐकले आणि खरंच खूप मन प्रसन्न झालं, खूपच छान वाटत होतं. आणि हे बघा गजानन महाराजांचं शेगावचं हे मंदिर, खरंच किती गर्दी आहे बघा माऊलींच्या दर्शनासाठी. दर गुरुवारी खूप गर्दी होते इथे. आणि गुरुवारी म्हटलं म्हणजे सकाळपासूनच अगदी 5-6 वाजेपासूनच खूप रांग असते आणि खूपच गर्दी असते. 2-2.5 तास तिथे लिहिलेलेच असतात की किती वेळ लागेल म्हणून. आम्ही आलो तेव्हा 2-2.5 तास लिहिलेले होते. त्याच्यानंतर तिथे 3 तासाचा टाईम झाला. आम्ही बाहेर येऊन बघितलं तर तेव्हा बापरे म्हटलं. आणि 3 तास म्हटलं म्हणजे त्याहीपेक्षा जास्त वेळ लागू शकतो.
तर हे किती छान वाटतं. बरेच जण दर्शन घेऊन आले, खूप उभे राहिले एक 2-2.5 तास, त्याच्यामुळे सगळेजण आरामात बसलेले, कारण उभं राहण्यात आलं, भरपूर पाय दुखून आले होते आणि आम्ही सुद्धा आरामात येऊन बसलो. तर बघितलं ना मित्रांनो की किती छान अशी गर्दी असते गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये, कारण प्रत्येक भाविकाला भरपूर असा अनुभव आलेला आहे आणि त्याच्यामुळेच ही गर्दी होते तिथे.